हां, हे बघा, हे फूल आहे. हे फूल किती दिवस सुकवता तुम्ही?
ते हे काय किती दिवस, 8 दिवस सुकवून शरणे आतमधलं ते घ्यायचं आणि हे बनवायचं.
हे सुकवतात. हे बघा, हे आठवडाभर हे फूल सुकवतात आणि ह्याचं हे लवंग सारखं येतं.
हा, आणि आठवडाभर. हा, हे आतमध्ये आहे ना, ते बी आहे एवढंच बारीक.
हा ते हा.
आणि हे बारीक मग ती काय किलोवर 700-800 रुपये किलो. मोसमला यात चैत्र महिन्यात आहे ना, आमची यात्रा असती चैत्र पौर्णिमेला, तेव्हा मग मुलं ही विकते, ती झाडाखाली जाऊन बसून गोळा करते, त्या बायका बिका जाऊन सगळी.
बघा,
आणि याचा भाव काय मिळतो?
700-800 रुपये किलो आहे ही.
700-800 रुपये किलो आहे.
हा,
तुम्हाला कसं वाटलं हे?
खूपच छान हे बहुतेक याचा
हा,
तुम्हाला हे अजून माहीतच नाही का?
आयुर्वेदिक उपयोग होतो कुठे? नाही नाही नाही.
माहीतच नाही म्हणून.
<laughs> बापरे, ती 6 वाजल्यापासून आहे झाडाखाली, 6 वाजता.
हा, हे शिवरचं झाड आहे बघा. ह्या शिवरचं झाडाची हे लाल फूल काढायचं आणि सुकवायचं आणि सुकवून त्याची लवंगसारखी एक बी तयार होते. ती बी 800 रुपये किलोनी ही गावातली लोकं विकतात. चाफ्याची झाडं बघा, किती सुंदर आहे चाफा. ह्या देठाचं
डेट मधलं डेट काढू.
हे बीज सुकवायचं आणि मग ह्याची ही लवंगसारखी एक येते आणि ही फॅक्टरीमध्ये फॉरेनमध्ये ही कंपनीमध्ये हे लोक घेऊन जातात आणि ह्याचं काहीतरी केमिकल औषधामध्ये साठी उपयोग होतो.
वापर होतो, वापर होतो.
बघा, आपल्या भारतात, आपल्या महाराष्ट्रात अशा गोष्टी आहेत तुम्हाला दिसणार नाहीत. या अशी शोधते त्याच्यातून. तुला एखादं सापडलं तर बघ, दाखव मला. अरे, काहीतरी भेटलं की दाखव ग मला.
अहो, सकाळच्या मुले येऊन
घेऊन गेलं हा.
सकाळची मी पण येते ना.
तो आज लेट झाला का तुला?
नाही, सकाळी आलेली ना.
येऊन गेली सकाळी?
हा, दोन टाइम येते मी.
हो, दिवसातून 2 वेळा, सकाळी 2 वेळा ते,
सकाळची दोन वेळा, दुपारची दोन वेळा.
दुपारची 2 वेळा. किती पैसे भेटतात तुला इथे?
मला बघा पावशेरचे 500 रुपये भेटते.
पावशेरचे 500 रुपये. मग किती महिन्याला किती कमवते तू?
महिन्याला 500 रुपये तरी.
500 रुपये तरी मिळतं.
आमची जत्रा एप्रिल मध्ये असते ना.
हा, अच्छा, तेव्हा विकणार तू मग.
हा.
थांब, कुठे आहे?
ओके.
हां, हे बघा, थांबा थांबा. हे बघा, हे बी तिला मिळालं आता. तिने शोधून काढलं. तिची पिशवी दाखव मला. हे बघा, आत्ताच तिचं आज थोडंच मिळालं तिला. आता तिची, अरे बापले, लय नजर पाहिजे याला एकदम. हे बघा, हे झाड तुम्हाला आता एकदम जवळून दाखवतो. शिवरीचे झाड. बाई, पोरगी एक एक दोन दोन तास ही बघून बघून शोधून काढते. बाळा, तुझं नाव काय? काय नाव?
सोनम.
सनम. सनम, बघा, सनम. सनमला मिळालं बघा अजून एक. बघा, दाखव दाखव दाखव. हे बघा सनमला. हे बघा, ही हा अशी बी बघा, किती मेहनत करते ती बघा.